अजितदादांनी धोका दिला तर शरद पवारांना सोबत घेणार का? फडणवीसांचं उत्तर. सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्यानं ऐन महापालिका निवडणुकीत पुन्हा टुणकन उडी मारली आहे. आरोप असून सुद्धा आपण आरोप करणाऱ्यांसोबतच सत्तेचे वाटेकरी असल्याचं अजितदादा म्हणाले आणि वादाला तोंड फुटले. अजितदादांच्या वक्तव्यामुळे भाजप चांगलीच अडचणीत आली आहे. भाजप गोटातून अजितदादांना इशारा, दमबाजी सर्व प्रयोग सुरू आहे, पण वादावर अजून पडदा पडलेला नाही. दरम्यान या सर्व प्रकरणात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या हिंदी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मोठा बॉम्ब टाकला आहे. त्यांनी अजितदादांना सोबत घेण्याविषयी कारण स्पष्ट करताना ज्येष्ठ नेते शरद पवार यांना सोबत घेण्याविषयी मोठे भाष्य केले आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याविषयी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या मनातील हळवा कोपरा सार्वजनिक झाला आहे. राज्यात सध्या सिंचन घोटाळ्याने पुन्हा एकदा डोके वर काढलं आहे. अजितदादांवर भाजपने सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचे आरोप केले होते. तेच अजितदादा महायुतीत भाजपसोबत आहेत आणि हेच सत्य अजितदादांनी सांगितलं. त्यावरून राजकीय वाद पेटलेला असताना मुख्यमंत्री मोठं वक्तव्य केले आहे. आता हा अजितदादांना इशारा आहे की मुख्यमंत्र्यांनी वस्तुस्थितीची जाणीव करून दिली याची चर्चा आहे. या सिंचन घोटाळ्यात आजही पंधरा दोषारोपपत्र दाखल असल्याची आठवण मुख्यमंत्र्यांनी करून दिली. अनेक लोकांवर सदोष गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील काही प्रकरण आता तर अंतिम टप्प्यात आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. पण महापालिकेच्या निवडणुकीत आम्ही विकासावर फोकस केल्याने आणि त्यावर दूर जायचं नसल्याने आपण त्याविषयीच्या प्रश्नाचं उत्तर देणं टाळलं असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. नाहीतर आम्ही उत्तर कसे असतात हे सर्वांना माहिती आहे, असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी लगावला. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.